दोन मित्रांनी विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नुकतीच समोर आली आहे. विषारी पदार्थ सेवन करण्यापूर्वी दोन्हीही मित्रांनी प्रसिद्ध तत्ववेत्ते ओशो यांचं प्रवचन ऐकलं होतं. त्यांच्यावर ओशोंचा खूप प्रभाव होता. मृत्यूला कवटाळण्यापूर्वी मृताने चिता अंत्ययात्रा असे Status इन्स्टाग्रामवर टाकले होते. दोघांच्याही मृत्यूची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि तपासाअंती मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले. ही घटना उत्तर प्रदेशच्या जालौनमधून समोर आली आहे. हे संपूर्ण प्रकरण जालौनच्या कालपी कोतवाली भागातील आहे, जिथे अमन वर्मा आणि बालेंद्र पाल नावाच्या दोन मित्रांनी एका निर्जन ठिकाणी विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली. या घटनेत बालेंद्रचा जागीच मृत्यू झाला, तर अमनची प्रकृती बिघडू लागली म्हणून त्याने कुटुंबियांना फोन करून याबाबत माहिती दिली. त्यानंतर कुटुंबियांनी घटनास्थळ गाठून दोघांनाही तातडीने उपचारासाठी कालपी येथील सामुदायिक आरोग्य केंद्रात नेले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच अमनचाही मृत्यू झाला. बालेंद्रचा तर घटनास्थळीच मृत्यू झालेला होता.